नमस्कार माझ्या माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमधून आपण होळी सणांची माहिती आणि त्यावरील जे प्रभावी उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत, त्याने आपल्या जीवनामध्ये किती सकारात्मक फरक पडणार आहेत हे माहीत करून घेणार आहोत. होळी हा सण भारतातील प्रमुख सणांपैकी एक आहे. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानले जातो आणि तो फाल्गुन पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीच्या सणामागे एक प्राचीन कथा आहे. होलिका दहन म्हणजेच भक्त प्रल्हाद आणि दुष्ट राक्षसी होलिका यांची कथा प्रसिद्ध आहे. प्रल्हादाच्या भक्तीला मारण्यासाठी होलिकाने त्याला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत बसवले, पण प्रभू विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका भस्म झाली. म्हणून या दिवशी होळी पेटवली जाते. दुसरी कथा यामागे असेही सांगितले जाते की भगवान शंकराने आपल्या ध्यानातून बाहेर यावे म्हणून कामदेवाने त्यांच्यावर पुष्पबाण सोडला. त्यामुळे शंकराने रागाच्या भरात कामदेवाला भस्म केले. यामुळे होली होळीचे दहन केले जाते. आता होळी साजरे करण्याच्या पद्धती ह्या पूर्वी अशा होत्या की वसंत ऋतूमध्ये पानांची गळती झालेली असते, म्हणून वाळलेली पाने आणि वाळलेली लाकडे होळीसाठी उपयोगात आणली जात होती. यामुळे निसर्गही स्वच्छ होत होता आणि त्यामुळे नैसर्गिक संतुलन राखले जात होते. होळी साजरी करण्याची पद्धत आपण बघू. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी पेटवली जाते, म्हणजेच होळी साजरी केली जाते. लाकडाचे ढीग तयार करून त्यावरती गोवऱ्या आणि समिधा ठेवल्या जातात. होळीची मग पूजा विधिवत पूजा केली जाते. अग्नीत नारळ, गहू, हरभरा, ऊस इत्यादी अर्पण करतात, कारण हे नवीन पिके असतात. याला चिंता दहन असेही म्हणतात, कारण यामुळे वाईट शक्तींचा नाश होतो. या दिवशी सर्व वाईट गोष्टी सोडून नव्याने मैत्रीची सुरुवात करायची असते किंवा कोणत्याही नात्याची सुरुवात ही मैत्रीपूर्ण करायची असते. परंतु आजकाल होळी दहन करण्याच्या पद्धतीमध्ये फार फरक पडलेला आहे. अगोदर निसर्गाची साथ माणसाला आणि माणसांची साथ निसर्गाला होती, परंतु आजकाल वाळलेली झाडे आणि पाने तर सोडाच, परंतु नवनवीन कपडे आणि फर्निचर ही त्याच्यामध्ये टाकले जातात. हे अत्यंत वाईट अशी गोष्ट आहे. यामुळे आपल्याला नैसर्गिक आपत्तीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे जर निसर्गाचे संतुलन राखायचे असेल तर आपल्याला पारंपरिक पद्धतीनेच होळी साजरी करावयाची आहे. आता होळीच्या दुसऱ्या दिवशी येते ती धुरवंडी, म्हणजेच धुलिवंदन. धुलिवंदनाच्या दिवशीही सर्व एकमेकांचे दुष्ट भावना आणि शत्रुत्व विसरून एकमेकांच्या घरी जाऊन रंग लावतात आणि सर्वांना एका रंगामध्येच रंगवून टाकतात. म्हणजेच वाईट गोष्टी विसरून मैत्री करण्याचा आणि चांगले राहण्याचा हा दिवस म्हणून साजरा केला जातो.
परंतु कधी कधी आपल्या छोट्या छोट्या चुकी आणि त्यामुळे होणारे नुकसान यामुळे ह्या सणावरती विरजण येते किंवा भांडणे वगैरे होतात. त्यामुळे हे कटाक्षाने टाळायचे आहे. अशा काही वाईट गोष्टी टाळल्या तर सण हा आपला सुरक्षित आणि सुखद साजरा होईल. त्यामुळे वाईट गोष्टी ह्या दिवशी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत की जेणेकरून दुसऱ्यांना आपल्यामुळे अजिबात त्रास होणार नाही. सुरक्षित सण साजरा करायचा आहे. आता होळीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत ज्यामुळे त्या उपायाने आपल्या जीवनावरती नक्कीच चांगला फरक दिसून येईल. तर चला बघूया आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. आता आपल्याला पहिला उपाय जो करायचा आहे की होळी प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये नारळ, गहू, तीळ अर्पण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरामध्ये टिकून राहतो. आता होळीच्या दिवशी दुसरा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो आहे मुख्य दरवाजावरती हळद कुंकू टाकल्याने धनप्राप्ती होते. म्हणून आपल्याला ह्या दिवशी दरवाजावरती हळद कुंकू नक्कीच व्हायचे आहे. आता तिसरा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी जो करायचा आहे तो आहे की होळी प्रज्वलित केल्यानंतर तिची थोड्या वेळाने जी राख होते ती घ्यायची आहे आणि तिचा टिळा आपल्याला लावायचा आहे. कारण की असा टिळा लावल्याने वाईट शक्तींपासून आपला बचाव होतो आणि नकारात्मक शक्ती आपल्या जवळ येत नाही. त्यामुळे हा होळीच्या राखेचा टिळा आपल्याला ह्या दिवशी लावायचा आहे. आणि चौथा जो उपाय करायचा आहे तो म्हणजे होळीच्या अग्नीत काळे तीळ आणि गूळ अर्पण करायचा आहे. कारण की काळे तीळ आणि गूळ अर्पण केल्याने पितृदोष दूर होतो आणि पितृदोषांपासून आपली सुटका होते. त्यामुळे चारही उपाय आपल्याला होळीच्या दिवशी न विसरता करायचे आहे आणि त्याचा लाभ घ्यायचा आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.